पुस्तक हातामध्ये घेऊन खूप चांगलं वाटलं आणि पहिलीचं पुस्तक आहे, त्यामुळे पाहून घेतो काय होतं. पहिलीत शिकलो होतो आपण, तेच होतं का? म्हणजे कमळ छगन कमळ बग वगैरे आहे का बघून घेतो. तेच आहे.
खूप जुनी योजना होती.
किती जुनी योजना होती बघा. हातामध्ये घेऊन खूप चांगलं वाटलं आणि पहिलीचं पुस्तक आहे, त्यामुळे पाहून घेतो काय होतं. पहिलीत शिकलो होतो आपण, तेच होतं का? म्हणजे कमळ छगन कमळ बग वगैरे आहे का बघून घेतो. तेच आहे.
खूप जुनी योजना होती.
किती जुनी योजना होती बघा. हातामध्ये घेऊन खूप चांगलं वाटलं आणि पहिलीचं पुस्तक आहे, त्यामुळे पाहून घेतो काय होतं. पहिलीत शिकलो होतो आपण, तेच होतं का? म्हणजे कमळ छगन कमळ बग वगैरे आहे का बघून घेतो. तेच आहे.
खूप जुनी योजना होती.
किती जुनी योजना होती बघा.